भाविकांनो, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात प्रत्येक स्त्री पुरुषाने शास्त्रानुसार विशेष काळजी घेतली पाहिजे, विशेषतः विवाहित महिलांनी. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की या महिन्यात असे तीन दागिने आहेत जे विवाहित महिलेने चुकूनही घालू नयेत, अन्यथा ती तिच्या पतीचा जीव धोक्यात घालू शकते. आणि इतकेच नाही तर आम्ही तुम्हाला आठ ते दहा खास मुद्दे देखील सांगणार आहोत जे प्रत्येक पुरुष आणि स्त्रीने त्यांच्या वैवाहिक जीवनात एकदा तरी जाणून घेतले पाहिजेत. लग्नाचे बंधन केवळ शारीरिकच नाही तर आध्यात्मिक आणि सात जन्मांचे नाते असते. परंतु अनेकदा आधुनिकता आणि अज्ञानामुळे स्त्रिया अलंकाराच्या नावाखाली अशा गोष्टी घालतात ज्यांचा त्यांच्या पतीच्या जीवनावर, आरोग्यावर आणि नशिबावर विपरीत परिणाम होतो. हा व्हिडिओ हे सत्य उघड करणार आहे. भाविकांनो, जर विवाहित स्त्रीने अशा परिस्थितीत जर तुमचा पती तुम्हाला या तीन गोष्टी घालण्यास सांगितले तर तुम्ही ताबडतोब नकार द्यावा. विवाहित महिलेने चुकूनही या तीन गोष्टी कधीही घालू नयेत, अन्यथा तुम्ही तुमच्या पतीच्या मृत्यूचे कारण बनू शकता. आज आपण महिलांशी संबंधित आठ ते दहा मुद्दे स्पष्ट शब्दात सांगणार आहोत जे प्रत्येक पती पत्नींनी किमान एकदा तरी ऐकले पाहिजेत. लग्नानंतर पती पत्नी सात आयुष्यांसाठी एकमेकांचे होतात. लग्नानंतर पती पत्नी त्यांच्या तारुण्याला थंडावा देण्यासाठी संभोग करतात, परंतु अनेक महिलांना लग्न करायचे नसते. नवीन तारुण्यात पती पत्नीसाठी अशा अनेक वस्तू आणतो ज्या पत्नी चुकून घालते. त्यावेळी पत्नीला माहीत नसते की या तीन वस्तू घातल्याने पतीचा लवकरच मृत्यू होतो. आज पती पत्नींनी हा व्हिडिओ खूप काळजीपूर्वक पाहावा. आजच्या आधुनिक युगात विवाहित महिला अशा अनेक वस्तू घालतात ज्याबद्दल त्यांना माहितीही नसते. शास्त्रातही असे लिहिलेले नाही की काहीही घालता येते. अशा परिस्थितीत त्यांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. कुटुंब, नातेसंबंध आणि पतीचे जीवनही नष्ट होते. तर अशा परिस्थितीत त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या महिलांनी कधीही घालू नयेत हे जाणून घेऊया. देव म्हणतो की जो कोणी चांगल्या पद्धतीने पूजा करतो तो मी स्वीकारतो, मी त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओ आत्ताच लाईक करा आणि खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा, हर हर महादेव भक्त खऱ्या मनाने. हिंदू धर्मात लग्नानंतर प्रत्येक स्त्रीसाठी सोळा शृंगार मुंडण खूप महत्त्व देतात. केसांच्या वियोगात सिंदूर, कपाळावर बिंदी, हातात बांगड्या, पायात पायल आणि अंगठ्या. जेव्हा एखादी मुलगी हे घालून घराबाहेर पडते आणि दुसऱ्या घरात प्रवेश करते तेव्हा तिच्या जीवनाचा अर्थ बदलतो. शृंगार केवळ स्त्रीच्या सौंदर्यात भर घालत नाही तर ते स्त्रीच्या जीवनात बदल घडवून आणते आणि समाजात तिची ओळख एका नवीन स्वरूपात सादर करते. सोळा शृंगार मुंडण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे मानले जातात. सोळा शृंगारमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू कोणत्याही विवाहित महिलेच्या विवाहित जीवनाचे प्रतिनिधित्व करतात. त्यात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूचे स्वतःचे महत्त्व असते. हिंदू धर्मात विश्वास ठेवणारी प्रत्येक विवाहित महिला तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्याच्या कामनासह सोळा प्रकारचे मेकअप करते.
परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या महिलांनी कधीही घालू नयेत. आता इथे काही मित्र असतील जे आमचे शब्द हलके घेतील, कारण त्यांना वास्तुशास्त्राचे ज्ञान नाही. यावर एक म्हण देखील आहे की वानर आल्याची चव कशी ओळखू शकतो. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला वास्तुशास्त्राबद्दल माहिती नसेल तर तो या उपायांवर किंवा व्हिडिओ पाहून विश्वास ठेवत नाही. म्हणून भक्तांनो, शंभर टक्के अचूक माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओमध्ये सामील व्हा आणि पुढे जा. सध्या तुमच्याकडे असलेले सर्व काम बाजूला ठेवा. तुम्हाला काय सांगितले जात आहे ते काळजीपूर्वक पहा आणि ऐका. पहिले म्हणजे शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही विवाहित महिलेने कधीही पूर्णपणे स्वच्छ पांढऱ्या रंगाचा पोशाख घालू नये. असे केल्याने तुमचा सन्मान दुखावू शकतो. आम्ही तुम्हाला सांगतो की आजच्या फॅशनच्या युगात महिला सुंदर दिसण्यासाठी अशा अनेक मर्यादा ओलांडतात ज्याचा विचार करणे देखील पाप आहे. वास्तुशास्त्रानुसार विवाहित महिलेने कधीही पूर्णपणे पांढऱ्या रंगाचा साडी किंवा सूट घालू नये. यामागील कारण म्हणजे पांढऱ्या रंगाचा साडी परिधान केल्याने तिच्या पतीशी विश्वासू राहण्याचे कर्तव्य पूर्णपणे संपते आणि नकारात्मक ऊर्जा त्यांच्या नात्यात प्रवेश करते, कारण हा विधवेचा पोशाख आहे. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या पतीच्या मृत्यूचे कारण बनू शकता, म्हणून सावधगिरी बाळगा. दुसरीकडे जर तुम्हाला पांढऱ्या रंगाचा पोशाख घालायचा असेल तर दुसऱ्या रंगाचा पोशाख घाला, परंतु कधीही पूर्णपणे पांढऱ्या रंगाचा पोशाख घालू नका. क्रमांक दोन, या आधुनिक युगात महिला सुंदर दिसण्यासाठी पायात सोन्याचे पाय आणि अंगठ्या घालतात, जे विवाहित महिलांसाठी पूर्णपणे अशुभ मानले जाते. पायात सोन्यापासून बनवलेल्या वस्तू घालणे कुबेर महाराजांचा अपमान करते आणि त्यामुळे तुमचे तुमच्या कुटुंबाशी असलेले नाते तुटू शकते आणि अनेक समस्या देखील येऊ शकतात. म्हणून कधीही पायात सोने घालू नका. पायात सोने घालणे पाप आहे, म्हणून काळजी घ्या. क्रमांक तीन, सिंदूर आणि मंगळसूत्राचे महत्त्व. हिंदू धर्मानुसार सिंदूर आणि मंगळसूत्राशिवाय लग्न अपूर्ण मानले जाते. सर्वांना माहीत आहे की सिंदूर हे हिंदू महिलांसाठी सुहागाचे लक्षण आहे. त्या ते त्यांच्या पतीच्या आनंदाशी जोडतात. अशा परिस्थितीत जर एखाद्या महिलेने लग्नानंतरही सिंदूर लावला नाही तर ते जगातील सर्वात मोठे पाप मानले जाते आणि इतर लोक तुमच्या या पवित्र नात्याला अशुभ म्हणू शकतात. म्हणूनच विदाईमध्ये सिंदूर असणे आवश्यक आहे. मंगळसूत्रालाही खूप महत्त्व आहे. मंगळसूत्रात सोने किंवा पितळ नसले तरी पिवळ्या धाग्यात काळे मणी असले पाहिजेत. असे मानले जाते की मंगळसूत्राचा पिवळा भाग माता पार्वती आणि काळा भाग भगवान शिव मानला जातो. शास्त्रानुसार विवाहित असूनही महिलांनी मंगळसूत्र घातल्यास ते सर्वात मोठे पाप आहे. अशा परिस्थितीत तुमचे नाते कलंकित होऊ शकते. म्हणूनच विवाहित महिलेने मंगळसूत्र घालावे. जर तुमच्याकडे मंगळसूत्र नसेल तर किमान तुम्ही तुमच्या गळ्यात काळा धागा घालू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जर सिंदूरमध्ये एक गोष्ट ठेवली तर ती तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप शुभ ठरेल. तुम्हाला अशा गोष्टीबद्दल माहिती आहे का? जर नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की अशी कोणती गोष्ट आहे जी सिंदूर पेटीत ठेवावी आणि जी अनेक कामांमध्ये खूप शुभ असते. धार्मिक श्रद्धेनुसार सिंदूर लावण्याचे अनेक नियम आहेत जे पाळणे बंधनकारक आहे. सिंदूर लावण्याच्या संदर्भात जे काही नियम बनवले गेले आहेत, सर्व विवाहित महिलांनी हे नियम योग्यरित्या पाळले पाहिजेत, अन्यथा त्यांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ लागतात.
ज्या महिला सिंदूर लावण्याचे नियम पाळत नाहीत अशा महिलांच्या पतींना पैसे आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तर जाणून घेऊया की सिंदूर लावण्याचे कोणते नियम आहेत जे प्रत्येक महिलेने पाळले पाहिजेत. नंबर एक, सिंदूर पडणे खूप अशुभ मानले जाते, म्हणूनच आपण ते नेहमी मुलांपासून दूर ठेवले पाहिजे. जर तुम्ही ते अशा ठिकाणी ठेवले तर मुले त्याला स्पर्श करतील आणि ते पडू शकते. नंबर दोन, विदाईसाठी नेहमी कोरडे सिंदूर वापरा. आजकाल बाजारात ट्रेनमध्ये अनेक प्रकारचे द्रव सिंदूर देखील उपलब्ध आहेत, परंतु ते लावणे चांगले नाही. अनेक महिलांना असे वाटते की सिंदूर लावताना ते त्यांच्या कपाळावर पडते. कपाळावरून सिंदूर पडणे शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमचा नवरा तुमच्यावर खूप प्रेम करतो. तिसरा क्रमांक, कधीही कोणासमोर सिंदूर लावू नका. जेव्हा तुम्ही कोणासमोर सिंदूर लावता तेव्हा तुमच्या पतीवर वाईट नजर लागू शकते आणि तुमचे प्रेम कमी होऊ शकते. चौथा क्रमांक, जर चुकून तुमच्या शरीरावरून सिंदूर पडला तर तो गोळा करून नाल्यात किंवा इतरत्र टाकू नका. सिंदूर गोळा करून कपाळावर लावा आणि झाडाखाली ठेवा. पाचवा क्रमांक, जर तुम्ही कोरडी सिंदूर व्यवस्थित लावू शकत नसाल तर तुमच्या बोटांनी किंवा काडीच्या काडीने ओले करा, ते सिंदूरमध्ये मिसळा आणि कपाळावर लावा. यामुळे सिंदूर पसरणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर पडणार नाही. सहावा क्रमांक, विवाहित महिलांनी नेहमीच स्वतःच्या पैशाने खरेदी करून सिंदूर लावावा. दुसऱ्याच्या पैशाने खरेदी केलेले सिंदूर लावणे टाळा. पण जर एखाद्या महिलेने दुसऱ्याने दिलेले सिंदूर लावले तर त्यामुळे एक मोठे संकट येऊ शकते ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. आणि त्यासोबतच संपत्ती आणि समृद्धीचा अभाव आणि पतीला कोणत्याही प्रकारे यश न मिळणे, घरात अडचणीचे वातावरण, घरात अशा प्रकारचे वातावरण निर्माण होते. क्रमांक सात, यासह स्त्रीने कधीही आंघोळ न करता कपाळावर सिंदूर लावू नये. सर्वप्रथम स्त्रीने आंघोळ करून पूजा करावी, त्यानंतरच तिच्या कपाळावर सिंदूर लावा. सिंदूर लावताना नेहमी तुमच्या पतीच्या दीर्घायुष्याचा आणि यशाचा विचार करा. यामुळे त्याचे नशीब आणखी मजबूत आणि शक्तिशाली बनते. क्रमांक आठ, विवाहित महिलांनी भेट म्हणून मिळालेले सिंदूर वापरणे टाळावे, कारण शास्त्रानुसार भेट म्हणून मिळालेले सिंदूर वापरणे अशुभ आहे. तुमच्या पतीने दिलेले सिंदूर लावा, जे विवाहित महिलांसाठी खूप शुभ आहे. क्रमांक नऊ, कितीही मोठी सक्ती असली तरी विवाहित महिलांनी त्यांच्या कपाळावर दुसऱ्या महिलेचे सिंदूर लावणे टाळावे. केस विभक्त करताना दुसऱ्या महिलेचे सिंदूर लावणे खूप अशुभ आहे. असे करणाऱ्या महिलांच्या पतींना आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. क्रमांक दहा, जर घरात कोणत्याही प्रकारचे सूतक असेल किंवा तुम्हाला मासिक पाळी येत असेल तर सिंदूर लावू नका, कारण ते सिंदूरचा अपमान आहे. यासोबतच माता लक्ष्मी अशा घरात प्रवेशही करत नाही. मासिक पाळीच्या काळात महिलांना स्वयंपाकघरात जाणे, लोणच्याला स्पर्श करणे, पूजा करणे किंवा मंदिरात जाणे इत्यादी अनेक गोष्टी करण्यास मनाई आहे.
मित्रांनो, हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की मासिक पाळीच्या काळात जर एखाद्या महिलेने तुळशीत पाणी ओतले तर तुळशीचे झाड सुकते, कारण यावेळी महिलांच्या शरीरात जास्त ऊर्जा असते. देवाला ही ऊर्जा सहन होत नाही, म्हणून मासिक पाळीच्या वेळी पूजा करणे किंवा मंदिरात जाणे निषिद्ध आहे. मित्रांनो, प्राचीन काळात मंत्र आणि विधी जपल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जात असे, त्यासाठी खूप वेळ लागत असे. मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात महिलांना इतके दिवस बसून पूजा आणि विधी करण्यात अडचणी येऊ नयेत, त्यामुळे त्यांना या पाच दिवस पूजेपासून दूर ठेवले जाते. मित्रांनो, जर मासिक पाळीचा कालावधी सात दिवस असेल तर आठव्या दिवशी मंदिरात प्रवेश करता येतो. तसे जर आपण ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवला तर साधारणपणे मासिक पाळी संपल्यानंतर पाचव्या दिवशी तुम्ही मंदिरात प्रवेश करू शकता. मित्रांनो, जर एखाद्या महिलेची मासिक पाळी उपवासाच्या मध्यभागी आली तर अशा परिस्थितीत महिलेने तिचे उपवास पूर्ण करावे. मासिक पाळीच्या काळातही देवावरील श्रद्धा कमी होऊ नये. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. शारीरिक शुद्धता नंतर येते. मित्रांनो, जर उपवासाच्या काळात कोणत्याही विशेष पूजेचा संकल्प केला असेल तर मासिक पाळीच्या काळात तुम्ही दूर बसून दुसऱ्या व्यक्तीकडून ते धार्मिक कार्य करून घेऊ शकता. मासिक पाळीच्या काळातही उपवासाचे सर्व नियम पाळले पाहिजेत. अशा परिस्थितीत शक्य तितके परमेश्वराच्या मंत्रांचे ध्यान करा. जर तुम्हाला एखादा विशेष पाठ करायचा असेल तर तुम्ही फोनद्वारे मजकूर वाचू शकता. मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि मंत्र आणि पठण करा. धार्मिक मान्यतेनुसार मासिक पाळीच्या दिवसांत महिलांनी सिंदूर लावावा की नाही? सिंदूरला कुंकू असेही म्हणतात. ते प्रामुख्याने लग्नाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा तो मंडपात वधूच्या मांगाला सिंदूर लावतो तेव्हाच हिंदू विवाह विधी पूर्ण होतो. सिंदूर हे लग्नाचे प्रतीक मानले जाते. विवाहित महिला त्यांच्या कपाळाच्या मध्यापासून डोक्याच्या मध्यापर्यंत केसांच्या मध्यभागी सिंदूर लावतात. खरं तर ही प्रथा शतकानुशतके चालत आली आहे आणि मांगात सिंदूर लावणे हे सुहागिन्यांच्या मुख्य मेकअपपैकी एक मानले जाते. बहुतेक हिंदू विवाह समारंभांमध्ये सिंदूर लावण्याची विधी ही सर्वात महत्त्वाची प्रथा आहे आणि लग्नानंतरही सिंदूर लावण्याचे नियम आहेत जे प्रत्येक विवाहित महिला लक्षात ठेवते. कारण सिंदूर हे सुहागाचे प्रतीक मानले जाते, म्हणून महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या कामनासह मांगात सिंदूर लावतात. शास्त्रांमध्ये सिंदूर लावणे खूप शुभ मानले जाते, परंतु मासिक पाळी असलेल्या विवाहित महिलांना अपवित्र मानले जाते. म्हणून विवाहित महिलांनी मासिक पाळीच्या वेळी कधीही सिंदूर लावू नये. मित्रांनो, आजच्या शास्त्रांशी संबंधित व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा. खऱ्या मनाने हर हर महादेव जय मा लक्ष्मी लिहा. निरोगी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.